नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव तसेच विविध माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 4536 क्विंटलची, किमान दर भेटले 250 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 923 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 223 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता, आवक आलेली 6750 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली 9273 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे खडकी, जात आहे लोकल, आवक आलेली 25 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली 32 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली 433 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली 17 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारनेर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 3654 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1825 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भुसावळ, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 66 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती रामटेक, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 30 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 3976 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 106 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 1937 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 291 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंचरवणी, आवक आलेली 373 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1575 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.